नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत काचुर्णा या गावी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. मी पशुधन विकास चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी प्रफुल्ल ढोक. अतिशय उत्तम जातीचा हा गवळाऊ बैल आज आपण इथे बसलेला बघत आहे. खूप शांत स्वभावाचा हा गवळाऊ बैल, विदर्भाची शान म्हणून ओळखली जाणारी गवळाऊ जात आणि या जातीचे पालन आणि सम संगोपनाची जी धुरा शेतकऱ्याने घेतलेली आहे, खरोखर स्तुती करण्यालायक आहे. धन्यवाद.